छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते. आई जिजाऊ, आई रमाई, आई सावित्रीबाई, अहिल्यादेवी होळकर यांना सुद्धा नमन करते, अभिवादन करते. आणि मंचवर उपस्थित आज मी, आमची भारतीय जनता पार्टी, शिंदे साहेबांची सेना, आमची महायुतीचे सगळे घटक ज्या ज्यांच्या प्रचाराकरिता आले आहे, असे आमचे राजेश भाऊ वानखडे, त्यांच्याकरिता एकदा जोरदार टाळ्या मारून त्यांचं अभिनंदन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आदरणीय मंचवर उपस्थित आमचे निलेश भाऊ, बीजेपी तालुका अध्यक्ष संदेश भाऊ पटेल, हमारे भैया जो एमपी से आए हैं, पुरोहित भैया, हमारे शिवहरे भाऊ, आरती ताई, छाया ताई, ज्योति ताई, सोनाली ताई, धीरज भाऊ, डॉक्टर पवार भैया, सीताराम दादा, वर्षाताई, सुनंदाताई, निलिमाताई, कल्पनाताई, पौर्णिमाताई, रुपालीताई, संगीताताई आणि सगळे भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख, कार्यकर्ता, युवा स्वाभिमान पक्षाचे सगळे कार्यकर्ता आणि सगळे महायुतीचे जेवढेही घटक आहेत, सगळे कार्यकर्त्यांचा मी मनापासून नमस्कार करते. आणि सगळ्यात महत्वाचं, माझं लोकसभामध्ये जेव्हा रिझल्टमध्ये 4 महिने, रिझल्ट नंतर 4 महिने फक्त मी पूर्ण जिल्ह्यामध्ये मेजॉरिटी गावा केले आणि ज्या मतदारांनी मला साथ दिली असे सगळे मतदारांचा मी आभार केले. आणि या गावाचे सगळे माझे मतदार ज्यांनी मला पहिले क्रमांकावर या गावामध्ये ठेवलं, असे माझे सगळे मतदारांना मी मनापासून आभार व्यक्त करते. सगळ्यांनी आपले आपले मुद्दे इथे ठेवले. आमची लढाई कशासाठी आहे? आमची लढाई कोणासाठी आहे? कोण म्हणते की मी या जातीचा, मी त्या जातीचं? मी माझे धर्मासाठी काम करताय. जर धर्मही नाही राहिलं तर जातीचं काय करण? पहिले धर्मासाठी आम्हाला काम करा लागेल, धर्मासाठी आणि या देशाचे विचाराकरिता आम्हाला काम करा लागेल. आणि त्याच्यानंतर या विधानसभामध्ये जी माझी नणंदबाई या मतदारसंघामध्ये गेल्या 3 टर्म पासून आमदार आहे, त्याच्या अगोदर आमचे भैया साहेब या मतदारसंघामध्ये आमदार होते. टोटल 5 वेळा या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व केला. आजही बरेचसे गाव अजूनही खेड्यापेक्षा बदतर हा गावाची परिस्थिती अजूनही आहे. प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर जेव्हा महिला मला भेटतात, अजूनही ते म्हणतात, ताई, आम्हाला तुमच्याकडनं काहीच नको, फक्त आमच्या हाताला रोजगार द्या, आमचे शिकलेल्या मुलांच्या हातामध्ये तुम्ही रोजगार द्या. मला त्या माझी नणंदबाईला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही म्हणता नांदगाव पेठची 5 स्टार MIDC आहे. 5 स्टार MIDC मध्ये आम्हाला सांगा, 2014 नंतर आमचे राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा देवेंद्र फडणवीसजी बनले, त्यावेळीस सियाराम कोणी आणली? ते आमचे देवेंद्र फडणवीसजी आणि रवी भाऊनी आणली. रेमंड कंपनी नांदगाव पेठमध्ये ते कोणी आणली? 2014 नंतर देवेंद्र फडणवीसजींनी आणि रवीजींनी ते Raymond company Nandgaon Peth 5 star MIDC मध्ये त्यांनी आणली. तुम्ही म्हणता तुम्ही रोजगार आणला, हर्मन्स जे मेडिसिन फार्म कंपनी आहे ती कोणी आणली? मी खासदार झाल्यानंतर आणि आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा होते 2019 मध्ये, तेव्हा ती कंपनी नांदगाव पेठमध्ये ती नवनीत राणानी आणि देवेंद्र फडणवीसजींनी आम्हाला दिलेली आहे. 5 स्टार MIDC मध्ये नांदगाव पेठमध्ये टेक्सटाईल पार्क जे पूर्ण देशामध्ये साथ होता, एक टेक्सटाईल पार्क ते माझे महाराष्ट्राला मी खेचून आणली आणि ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये 550 खासदार आहे केंद्रामध्ये. त्या 550 खासदारपैकी 48 खासदार ते माझे महाराष्ट्राचे आणि एकमेव खासदार अशी होती जे 10,000 कोटीच्या टेक्सटाईल पार्क जे केंद्राने दिलं ते खेचून मी माझ्या अमरावतीमध्ये आणलं. माझी नणंदबाईला प्रश्न आहे, माझी नणंदबाईला प्रश्न आहे की 3 टर्म आमदार तुम्ही राहिल्या, 100 लोकांची कंपनी तुम्ही आणली तुमच्या काळामध्ये, ते तुम्ही पत्र कागदपत्र दाखवून मला दाखवून द्या. एकही नाही. ते म्हणतात ना नांदगाव पेठ मी बनवली, त्यांनी नाही बनवली. आमचे राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा देवेंद्र फडणवीस झाले तेव्हाच हे सगळे मोठे कंपन्या नांदगाव पेठमध्ये आल्या. ह्यांनी नुसतं खाण्याचं काम केलं. हे काही राजेश भाऊला सांगतात कमिशन घेण्यात, अरे ते आमदारी नाहीये. या गावामध्ये 4.5 कोटीचे काम राजेश भाऊ आणि आमची सरकार आणि मी या गावामध्ये आणलेले आहे. त्या ताईंनी काय केलं ते मला सांगा.
अंदाजी बुवाचं जे रोड आहे ना, पांदन शेत रस्ता, निलेश भाऊ, 3 टर्म मध्ये शेतकऱ्यांचा पांदन रस्ता तुम्ही या मतदारसंघाचे पूर्ण कंप्लीट करू शकला नाही. तुम्ही काय तोंड लावता आमच्याशी ननंदबाई? पहिले हे उत्तर द्या, जे शेतकऱ्यांचे दिवस रात्र जाणारे जे रस्ते आहे ते पांदन रस्ता अजूनही 100% या तिवसा मतदारसंघामध्ये का करू दिला नाही? जर आमचे राजेश भाऊ या मतदारसंघामध्ये निवडून आले तर मी तुम्हाला राजेश भाऊची बहीण म्हणून शब्द देते की तुमचे सगळे पांदन रस्ते या मतदारसंघाचे आम्ही कंप्लीट करून तुम्हाला देऊ. आणि मातीकरण नाही, खडीकरण नाही. आमचे देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलंय की आमचे शेतकरी ज्या पांदन रस्त्यावर, ज्या शेत रस्त्यावर बैलबंड्या घेऊन जातात, ट्रक घेऊन जातात आणि माल आणतात, ते सगळे रस्ते आम्ही डांबरीकरण करू आणि येणाऱ्या भविष्यामध्ये सगळे शेत रस्ते डांबरीकरण होणार आहे. माई नणंदबाई आहे ना, माय प्रेम कशी सोडीन मी नणंदबाईचं? मी त्यांच्यासारखी नाही होऊ शकत. मी वहिनी आहे ना, ज्या दिवशी माझा पराभव झालं आणि जे धिंगाणा त्यांनी राजकमलवर मचवलं, एक बाईचा पराभव झाल्यानंतर तुम्ही तुमच्या डोळ्यांनी त्या राजकमलवर कसे ते धिंगाणा पाहत होत्या? अरे खासदार गेली साईड मध्ये, खासदार पद गेला चुलीत, पण एक बाई असताना मी दुसरी बाईचा अपमान माझ्या डोळ्यासमोर मी कसं पाहत होती, ते उत्तर माझी नणंदबाईंनी मला दिलं पाहिजे. जेव्हा वेगळे वेगळे चित्र करून समोरचे व्यक्ती माझ्यावर सांगत होते, मला बोलत होते आणि माझ्यावर बोट करू करू सांगत होते, तेव्हा नणंदबाई तू डोळ्यांनी कसे पाहला? ती वहिनीला आणि या सगळ्या महिलांना त्या गोष्टीचं उत्तर पाहिजे. जर माझ्यासमोर एखादी बाई, साधी सुधी बाईसाठी जर कोणी असे चित्र निर्माण करत असन, अरे गला कापून बाजूनी ठेवीन, तिथपर्यंत सन्मान मी महिलांचा करते. तेव्हा का चुप बसली होती? या मतदारसंघामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांशिवाय जय गुरुदेव म्हटल्यानंतर कोणी घरातून बाहेर जात नाही. सकाळी आमची राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावाने होते आणि रात्र सुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावाने होते. जेवढा आराखडा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या या मतदारसंघामध्ये आला, नणंदबाई किती डकारे घेतल्या तू ते सांग मला. या मतदारसंघाचे सगळे भक्त, जेवढेही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना मानणारे भक्त आहे, जेवढे गुरुजींच्या सगळे आराधना करतात, ते सगळ्यांचा प्रश्न आहे, एवढा मोठा आराखडा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या या मतदारसंघामध्ये आला, ते कुठे गेला? त्याचं उत्तर या मतदारसंघाचे लोकांना आम्हाला द्या. आम्हाला तो उत्तर हवा आहे, कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार घेऊन हा पूर्ण महाराष्ट्र चालते आणि जिथून ज्या मतदारसंघामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या नावाने आम्ही सुरुवात करतो, अरे देवाला तरी सोडलं पाहिजे होता माझी नणंदबाईंनी.
देवालाही सोडलं नाही. माय नणंदबाईला धीरज काय प्रेमी आहे माहित आहे? काय कडक? काय कडक? काय पैसा तर चिल्लर असत रे बाबू, चिल्लर नाही घेत ते. कडक बांबरून गेली पूर्ण. मराठी एवढी शुद्ध, त्याच्यापेक्षा शुद्ध मराठी काही येत नाही मला. बरं, या मतदारसंघामध्ये तिवसा प्रॉपर शहरामध्ये गेल्या किती वर्षापासून पाण्याची समस्या आहे? किती वर्षापासून? जर तुमचे नातेवाईक तिवसामध्ये राहत असो ना शहरामध्ये, त्यांना फक्त विचारा की त्या शहरामध्ये पाण्याची समस्या गेल्या किती वर्षापासून आहे. आणि हे माझी नणंदबाई 33 महिने कॅबिनेट मंत्री होती, तेव्हा कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा तिवसा शहराला पाणी पाजू शकली नाही. पण यावेळी तिवसा मतदारसंघ तिला नक्की पाणी पाजन ना. पाणी पाजणार की नाही? पाणी पाजणार की नाही? या मतदारसंघामध्ये जेवढ्या महिला इथे बसलेली आहे, 33 महिने माझी नणंदबाई महिला बाल कल्याणची कॅबिनेट मंत्री राहिली आहे. एकही आशा वर्कर, एकही अंगणवाडी, एकही आम व्यक्ती, गटवाल्या, ते एकही बाईचे जीवनासाठी त्या महिला बाल कल्याण कॅबिनेट मंत्री माझी नणंदबाईंनी काय केलं ते उत्तर तर द्यावंच लागल. किती बायांना महिला बाल कल्याण मंत्री असताना माझी नणंदबाईंनी तुम्हाला हातात रोजगार दिला? सांगा बरं एक हात वरती करून. दिलं काय? किती लोकांना भेटलं नाही? कधी कोणाची समस्या तिने ऐकली काय? कॅबिनेट मंत्री कायले म्हणतात? अरे कॅबिनेट मंत्री या मतदारसंघाला भेटलं होतं, या मतदारसंघाचा नंदनवन करायची योग आले होते, पण स्वतःच फक्त 7 पिढ्यांची कमाई करून घरी बसल्या. लोकांचे गोरगरिबांबद्दल कोणीच विचार केला नाही. नणंदबाईला फुरसतच नव्हती. आणि त्याच पद्धतीने या मतदारसंघामध्ये ज्या वेळीस कुर्रा माझे मामे सासरेचं गाव आहे, माझ्या सासऱ्याचं गाव लागते ते, कुर्ऱ्यामध्ये कोणी जर दुसऱ्या पक्षाचं काम करत असन, एक आधी वेळीस त्या व्यक्तीला जर अडचणी आली, तो व्यक्ती जर त्याच्या दारावर गेला, पहिले तिला टॉन्ट मारते आणि दुसरा शब्द असते, "तू कायले आला रे, तुला कोणी बोलवलं, चल इथून." दुसऱ्यांचं काम करते आणि तू मदत करायला. अरे, जेव्हा लोकप्रतिनिधी बनतो, आमच्या घरात आजपर्यंत जेही कोणी आला, नाही जात विचारली, नाही पक्ष विचारलं, नाही धर्म विचारलं, फक्त एकच शब्दाने आम्ही विचारलं की तुझं काम काय दादा, ते आम्हाला सांग, आमच्याकडनं काय मदत होते आणि आम्ही तुम्हाला करून देऊ. हा असते लोकप्रतिनिधी. जे तुम्ही ज्या पद्धतीचं राजकारण या मतदारसंघामध्ये करत आहे, गेल्या 2019 मध्ये काही मतांनी चूक झाली होती आणि माझे इलेक्शन मध्ये माझा पराभव कसं झालं? अरे, सहा आमदाराला तोंड देत होती मी, सहा आमदार माझ्या विरोधात होत्या. सहा आमदाराला तोंड देता देता 5,06,000 मतांपर्यंत मी पोहोचली होती. या लोकांसारखे जर मागे लागले नसते तर या मतदारसंघाला केंद्राचा कॅबिनेट, तुमचे दारापर्यंत येणारा कॅबिनेट मंत्री भेटला असता आणि महिला म्हणून या जिल्ह्याची परत खासदार झाली असती. 5 महिन्यापासून कुठे आमचे खासदार? कुठे दिसतंय? आले? पेपरात दिसले? बातम्या दिसल्या? पार्लमेंटमध्ये अमरावतीची आवाज दिसली? कुठेच दिसणार नाही. मी आज आपल्याला विनंती करायला आली आहे. हे पहा, किती महिला आहे वर बसलेल्या. महिला ऑपोजिशन मध्ये असताना सुद्धा एवढे महिला जर एक पुरुषच्या पाठीशी उभे आहे, याचा अर्थ क्लिअर आहे की जो उम्मीदवार राजेश भाऊ या मतदारसंघाला रिप्रेझेंट करण्यासाठी या मैदानामध्ये आहे, त्याचा अर्थ एकच आहे की ते महिलांना सन्मान करणार आहे, गोरगरिबांना घेऊन चालणार आहे, या मतदारसंघाचे बद्दल त्यांना प्रेम आहे, म्हणून एवढे महिला, गोरगरीब महिला, सगळे महिला या मंचावर आज येऊन बसलेले आहे. काल येऊन गेली ना माझी नणंदबाई. किती लोक होते? किती लोक? दोन, तीन, चार लोक, 15 लोक, 13 लोक. आणि आज पाहून घ्या, या गावामध्ये पूर्णच पूर्ण गाव इथे उपस्थित आहे. त्याचं कारणच एक आहे की जे परंपरा या मतदारसंघामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून चालू आहे आणि नुसतं खाण्याचं काम आहे. एक इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी म्हटलं की प्रत्येक इलेक्शन मध्ये मला एक वावर विकावं लागते म्हणे.
ऐकलं काय तुम्ही स्टेटमेंट? ऐकलं काय? मी मागचे प्रचाराच्या वेळीस योगीजी आले होते ना, योगी आदित्यनाथजी आमच्या मोजरीमध्ये आले होते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा आशीर्वाद घ्यायला आणि आमच्या राजेश भाऊला आशीर्वाद देण्याकरिता. त्या सभेला विचारलं, माझी नणंदबाईंनी या इलेक्शनमध्ये कोणता वावर विकला, त्याचे कागदपत्र आणून दाखव, मी राजकारण सोडून देईन. अरे बाबा, मी नवीन असन, मी नवीन जरी असन पण मी इमानदार आहे. मी नवीन जरी राजकारण असन, डोक्यावर राजकीय पिंड जरी नसन, पण एक माजी सैनिकाचा रक्त घेऊन या मैदानामध्ये लढत आहे. मला तुमच्यासारखी क्रूर राजनीती येत नसन, पण मी सरळ साधे लोकांचे पाठीशी उभे राहून त्यांचं भविष्य निर्माण करण्याचं गेल्या 5 वर्षामध्ये मी प्रयत्न केला आणि तीच इमानदारी घेऊन आमचे राजेश भाऊ या मतदारसंघामध्ये उभे आहे. मी सगळे माझ्या मतदारांना हात जोडून विनंती करीन, बहीण समजा की घरची वहिनी समजा, सासरे समजा, मित्र मैत्रीण समजा, काही समजा, या गावाने मला 1 नंबरचा मतदान देऊन पुढे ठेवलं. पण मी आज आमचे राजेश भाऊ करिता आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती करीन की माझे इलेक्शनमध्ये मतांचं विभाजन झालं. माझ्या इलेक्शनमध्ये मतांचं विभाजन जर झालं नसता तर या मतदारसंघाला एक माजी सैनिक इमानदारीचा रक्त घेऊन या मैदानामध्ये मी परत खासदार म्हणून तुमच्या समोर उभी राहिली असती. आज ते म्हणतात की लाडकी बहीण योजना 1500 रुपये मध्ये काय होते? अरे त्या बायांना जाऊन विचारा जे 40 डिग्री मध्ये मजदुरी करते आणि शेतामध्ये उन्हाचे चटके घेऊन दिवस रात्र काम करते, त्या बाईला जाऊन विचारा 1500 रुपयाचं महत्व काय असते. 1500 रुपयाचं महत्व जर माहिती करायचे असेल तर त्या बाईला विचारा, एखाद्या लग्नात आणि एखाद्या कार्यक्रमामध्ये आगची भट्टी समोर बसते आणि 8-8 तास पोळ्या लाटते, त्या बाईला जाऊन विचारा 1500 रुपयाचं महत्व काय असते. अरे 2014च्या अगोदर जेव्हा लोक म्हणायचे की तिजोऱ्या खाली आहे, हेच नणंदबाई त्या सरकारमध्ये राहायचे ना, माई नणंदबाई त्याच सरकारमध्ये राहायच्या, तेव्हा लोक म्हणायचे की सरकारकडे पैसे नाहीये, तिजोऱ्या खाली आहे, आणि आता म्हणतात तिजोऱ्या खाली होऊन जाईल. तेव्हा सरकारचे पैसे कोणाच्या खात्यात चालले होते, तेव्हा सरकारचे पैसे कोणाच्या घरात चालले होते.
त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये एवढाच फरक आहे, त्यांनी तिजोऱ्या खाल्या केल्या त्यांची येणारी पिढीचे भविष्य बनवण्याकरिता आणि आमची सरकार भारतीय जनता पार्टीनी आज जर तिजोरीवर भार जरी आलाय तर त्याचा एकच कारण आहे, गोरगरिबांच्या खात्यापर्यंत पैसे पोहोचवण्याचं काम आमची भारतीय जनता पार्टीने केलं आहे. ते म्हणतात ना, 1500 रुपयामध्ये काहीच होत नाही. आता तर मोठा मुरडा पडून राहिला पोटात, गुड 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 असते ना ते. काय ते काय म्हणते रे धीरज? मोरडाच म्हणते ना, मुरुडा. जाऊ दे, जेवढं समजते तेवढं समजून घ्या. भल्ल पडून राहिला आता काँग्रेसवाल्यांचे पोटात आणि माझ्या नणंदबाईचे तर जास्तच होते. 1500 रुपये दिले म्हणते, सगळे बाया तिथंच जाणार आहे म्हणते. बाया माणसंच नाही ऐकणार. बायांना माहित आहे, जो त्यांच्या पाठीशी उभा राहिला. बाई अशी एक जात आहे या धरतीवर, चटणी भाकर खाईन पण दिलेला शब्द शेवटच्या श्वासापर्यंत पाळणारा जर कोणी असेल या धरतीवर तर सगळ्यात जास्त महिला असतात. आणि तुम्ही म्हणतात ना 1500 रुपयामध्ये काही नाही होत, आमची भारतीय जनता पार्टीनी तुमचा शब्द घेतला आणि त्यांनी म्हटलं 26 तारखेला महायुतीची सरकार बसन आणि जेव्हाही पुढचा टप्पा महिलांच्या लाडकी बहिणा योजना येणार आहे ते 2100 रुपयाची योजना सगळे लाडकी बहिणाला तुमच्या खात्यात येणार आहे. आणि निराधार, श्रावणबाळ, मतिमंद जेवढेही हा वर्ग आहे, आम्ही त्याच दिवशी देवेंद्र फडणवीसजींसोबत बोललो, 2100 रुपये जर लाडकी बहिणा योजनाच्या माध्यमातून आपण देत आहे ते सगळे बुजुर्ग, निराधार, श्रावणबाळ, मतिमंद जेवढाही वर्ग आहे त्यांना सुद्धा सारखे पैसे हा पुढच्या टप्प्यापासून भेटले पाहिजे आणि ते येणाऱ्या भविष्यामध्ये भेटणारच आहे. आणि या मतदारसंघामध्ये एक मला वाटते दिवसामध्ये काहीतरी दूधचं डेअरी वेरी काहीतरी काय माय एक दिवस चालली म्हणते, 100 कोटीची सबसिडी होती. किती? जाऊ दे, तुला तर लिहिताही येत नाही, स्वप्न ती पाहिनी 100 कोटी काय असते काकू ताई, एवढा मोठा डकार मारते माई नणंदबाई. ते दूध डेअरी आली कुठे, गेली कुठे, ते दिवसाच्या शहराच्या लोकांना माहित नाही. विचार करा, 100 कोटीचा प्रोजेक्ट सबसिडी होता त्याच्यावर, 100% होता आणि 100 कोटीचा प्रोजेक्ट एकही दिवस ते ग्राउंडवर आला नाही, एकही शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटला नाही. जेवढेही गाव पालन करतात त्यांना एकालाही त्याची काही बेनिफिट भेटला नाही. आणि सगळं माई नणंदबाईने असा घेतला आणि असा काढलं, माहितही नाही पडलं कुठे आला आणि कुठे गेला म्हणून.
या मतदारसंघामध्ये मी आज आपल्याला एवढीच विनंती करायला आली आहे की जेवढे महिला आहे, जेवढे बेरोजगार आमचे युवक आहे, सगळ्यांना विनंती करीन, कोणत्याही पक्षाचे जरी तुम्ही असले, सगळ्यांना मी हात जोडून विनंती करते की राजकमल डोळ्यासमोर तुम्ही आणा. चांदूर बाजारमध्ये मी पराभूत झाल्यानंतर त्याच दिवशी काय झालं ते फक्त डोळ्यासमोर आणा. अरे, आमची संस्कृती नाही आहे. हार जीत हा लागला असतं सगळ्यांना जीवनात, पण त्याच्यानंतर जे त्यांनी धिंगाणा आमच्या अमरावतीमध्ये घातलं ते फक्त डोळ्यासमोर आणा. आणि आमचे राजेश भाऊला कमळ या चिन्हावर सगळ्यांनी मतदान करा. आणि मला जेवढं मतदान केलं त्याच्यापेक्षा दुप्पटीने आमचे राजेश भाऊला, राजेश भाऊला आपण सगळ्यांनी मतदान करा. किती लोक दुप्पटीने मेहनत करा आणि राजेश भाऊला निवडून आणा, त्यांनी हात वरती करून सांगा. सगळ्या माय भावांना मी विनंती करायला आली आहे. मोझरी उपसा सिंचन जे प्रकल्प होता, उपसा सिंचन प्रकल्प जे होता, माहित आहे ना शेतकऱ्यांना? आपला गाव त्याच्यात आहे काय? किती गाव जे बाकीचे अर्धे गाव आहे ते आवर्जून जाणीबुजीनी की हा गाव आणि बाजूचे जे जेवढे गाव आहे ते सगळे त्यांच्या विरोधात जातात, म्हणून जे प्रकल्प आहे, म्हणून जे उपसा मोझरी प्रकल्प आहे त्याच्यामध्ये ते सगळे गावांना त्यांना डावललं आणि तोच तोच गाव घेतले जे त्यांच्या पाठीशी उभे नाही आणि त्यांना मतदान करत असते, त्याच गावाला त्याच्यामध्ये घेतलं. आणि जेवढे शेतकरी आज सिंचनाकडनं वंचित राहिले आहे त्याचा सगळ्यात मोठं कारण माझी नणंदबाई आहे. स्वतःचा स्वार्थ पाहिला, स्वतःचा मतदान पाहिलं, पण शेतकरी दिवस रात्र ज्या शेतामध्ये उन्हाचे चटके घेऊन राबतात त्या शेतकऱ्यांसोबत जर कोणी अन्याय या मतदारसंघामध्ये केला असेल तर ती आमची ताई, आमची नणंदबाईंनी केलं. म्हणून आज मी सगळ्यांना विनंती करायला आली आहे, आमचे जेवढेही पदाधिकारी आहे, कोणाची ऐकायची नाही यावेळीस. लाडकी बहिणी तर अजिबात नाही ऐकायचं. शेतकऱ्यांच्या सगळ्यात मोठी अनाउन्समेंट आमचे राज्याचे देवेंद्र फडणवीसजींनी केली आहे. 26 तारखेला जशी आमची सरकार बसली, सगळ्यात पहिला कॅबिनेटचा निर्णय म्हणजे आमचे शेतकऱ्यांची पूर्ण सातबारा कोरा करून देण्याचं शब्द आमच्या सरकारने आम्हाला दिलेला आहे.
इस बार भारत माता की जय भी तिवसा में होगी और जो झंडे भगवे लहराने वो भी तिवसा मतदार संघ में बिना खौफ के, बिना कोई डर के. अरे, इस खून में, हर बूंद में भगवा है. और जिस दिन 23 तारीख को हमारे राजेश भैया इस क्षेत्र के आमदार बनेंगे, त्यावेळी हा भगवा पूर्ण तिवसा मतदारसंघामध्ये दिखाई देणार आहे. त्याच्यामध्ये कुठेही शंका नाही आहे. आमच्या शेतकऱ्यांसाठी आमची याच गावाची सरपंच बाई, त्याच पद्धतीने माऊली कोण नाही नाही बुंदिले, याच गावाची सरपंच आणि एक दुसरी आमचे बुंदिले म्हणून सरपंच आहे माऊलीचीच. ज्या गावामध्ये जे सरपंच तिच्या बाजूने उभे नाही राहिले ना, तिच्यावर अँटी करप्शन टाकते. तिला सगळ्यांसोबत बसून सगळे सदस्यांना पैसे देऊन त्यांना आतमध्ये टाकते. ती माऊलीची सरपंच एक बाई आहे आणि रात्री 1 वाजता तिला अरेस्ट करायला इनी पोलीसवाले पाठवले होते अँटी करप्शनचे. त्या बाईला वाचवणारी आम्हीच आहे. अरे, एक बाई असून दुसरे बाईला 1 वाजता अरेस्ट करण्यासाठी तुम्ही पाठवता. अरे, कोणता जिगरा घेऊन तुम्ही या मतदारसंघामध्ये काम करत आहे? मला खूपच अतिशय वाईट वाटतात की एक महिला असून महिलांची बाजू घेऊ शकत नाही आणि महिलांना जेलमध्ये टाकण्यासाठी तुम्ही लोक पाठवतात. दुर्दैव आहे या पूर्ण तिवसा मतदारसंघाचं की एवढे वेळ 3 टर्म त्याला प्रतिनिधित्व करण्यासाठी या मतदारसंघाने चान्स दिलं. आता तरी या मतदारसंघाचं भविष्य जर बनवायचं असेल, या मतदारसंघाचे बेरोजगार मुलांच्या हातात रोजगार द्यायचे असेल, या मतदारसंघाचे पांदान रस्ते जर पूर्ण करायचे असेल, या मतदारसंघाचे तिवसासारखे शहराला जर पाणी द्यायचं असेल, या मतदारसंघाला पूर्ण विदर्भात जर पहिले क्रमांकावर आणायचं असेल, तर तुम्हाला राजेश भाऊची साथ द्यावंच लागल. नाहीतर एक खानदानी पिंड जे घेऊन या मतदारसंघामध्ये गेल्या कितीक वर्षापासून उभे आहे, ते सगळं नाश आपल्या मुलांच्या भविष्य सुद्धा रोडवर आणण्यासाठी विचार करणार नाही. म्हणून सगळ्यांना मी हात जोडून विनंती करते आणि नम्र विनंती करते की हा इलेक्शन तुमचा आणि आमचा नाही, हे इलेक्शन तिवसा मतदारसंघाचा भविष्य निर्माण करणारा मतदान राहणार आहे. म्हणून सगळ्यांना, ये देखो, किसी ने कितना भी सोचा कि NAVNEET RANA को हराया है और NAVNEET RANA खत्म हो जाएगी, NAVNEET RANA ना संपणारा विषय आहे. NAVNEET RANA का सिर्फ पद गया है, नवनीत राणाचा फक्त पद गेला है. अरे, पावर और ताकत आज भी उतनी रखती हूं, अगर पैर मारा तो पूर्ण महाराष्ट्र हिलाने की ताकत NAVNEET RANA आज भी रखती है.
कमळच कमळ आहे, म्हणून एवढी घबराट आहे. ज्यांना सरळ तोंडाने कधी नमस्कार बोलत नव्हती, रात्री 1:30-1:30, 2-2 वाजता फोन करून सांगत आहे, किती पैसे पाठवू म्हणा, सांग म्हणे दादा. पैसे द्यायला आली तर मी माझ्या भावांचं नुकसान नाही करणार. जेवढे भाऊ आहे ना माझे इथे, जर कोणी आला पैसे द्यायले, माई नणंदबाई आली तर घेऊन घ्यायचे बरं, सोडायचे नाही. आत्ती कमवले आहे, आत्तीपेक्षा परे कमवलेले आहे, पैसे घेऊन घ्यायचे, पण मतदान तेवढाच तुमच्याकडनं अपेक्षा आहे. फिर परत या वरा गावाचे सगळे लोकांचे उपकार आणि मी ऋणी आहे की माझे इलेक्शनमध्ये आपण सगळ्यांनी माझे पाठीशी उभे राहिले. म्हणून येणाऱ्या काळामध्ये परत या गावाचं, आपले लोकांचं, आपल्या शेतकऱ्यांचं, आपली टेक्सटाईल पार्कमध्ये जेव्हा 4 लाख, 5 लाख लोकांना आपण रोजगार देऊ.